जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता भरपूर जणांनी रनिंगला सुरुवात केलेली आहे, पण ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, तुम्ही रनिंग करू तुमचा ना स्पीड वाढत नाहीये. पण स्पीड का वाढत नाही, तुम्ही ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही की आपल्याकडनं काय चुका होतात, मुख्यतः खाण्यापिण्यामध्ये काय चुका होतात, रनिंगमध्ये काय चुका होतात, आपल्याला सुरुवात तरी कशी केली पाहिजे, त्याच्याबद्दलचा महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याच्यामध्ये खूप फायदेशीर माहिती तुम्हाला शंभर टक्के मिळेल. तर मित्रांनो, आपण रनिंग करताना ना थोडंसं बॉडी थोडीशी झुकून रनिंग केली पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट. आणि जे आपल्या हाताची स्विंग आहे ही नव्वद अंश कोणावरती आपली ही हँड स्विंग झाली पाहिजे, समजलं का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर सगळ्यांना माहितीच आहे, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असतं, मुलं काय करतात रनिंग करताना पहिल्यांदा टा टास टेकवतात, टा टास टेकवतात, नंतर पूर्ण पाय टेकवतात. भरपूर म्हणजे ज्यांचे हातपाय ज्यांची इंजुरी वाढत जाते त्यांचं काय होतं, पहिल्यांदा टास टेकवतात. पण मित्रांनो, मिड फूटवरती रनिंग करायची असते, पुढच्या टोवरती रनिंग पहिल्यांदा पूर्ण पंजावरती पाय टेकवून त्याच्यानंतर आपला पूर्ण पाय टेकवायचा आणि तशीच आपलं कंटिन्यू रनिंग चालू ठेवायचे. तुम्ही काय करता, तुमचं स्पीड तर जाऊ द्या, पण इंजुरी तर तुम्हाला शंभर टक्के येणार. कशामुळं, तर तुमचा तुमची रनिंग फक्त टाचावरती पहिल्यांदा जर तुमचा पाय टेकत असेल तर तुम्हाला इंजुरी येण्याची शंभर टक्के चान्सेस आहे. रनिंग करताना पूर्ण पंजावरती पंजावरती करायचे, पूर्ण पंजावरती वर्कआउट केला तरी काय मित्रांनो हरकत नाही. स्ट्रेंथ वाढून आपल्या काप्समध्ये आणि आपल्या लेग्समध्ये ताकद येणार मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही हा तुम्ही रनिंग करताय पण तुमच्या स्पीड वाढवण्यासाठी तुमच्या पायामध्ये ताकद नसते, समजलं का. काही काहींचे लेग्स खूप बारीक असतात, त्यांच्या पायामध्ये ताकद नसते, रनिंग कधी केलेली नसते, व्यायाम कधी केलेला नसतो, त्याच्यामुळे बॉडीमध्ये स्ट्रेंथ नसते. पण बॉडीमध्ये स्ट्रेंथ आणण्यासाठी मित्रांनो आपल्याला कोणता वर्कआउट करायचा ते मी तुम्हाला आता चालूमध्येच वर्कआउट दाखवतो मित्रांनो, की आपला वर्कआउट काय करायचा. जिममधलाही सांगतो आणि आपला ह्याच्यावरताही सांगतो, कारण की आपल्याला स्क्वॉट्स मारायचे मित्रांनो, फ्री स्क्वॉट मित्रांनो वीस वीसचे ना आपल्याला तीन तीन सेट करायचे आणि प्रत्येक सेटला आपल्याला होल्ड करायचा आहे. उदाहरणार्थ वन टू थ्री फोर फाय. मित्रांनो काय करायचं मित्रांनो, हे स्क्वॉट मारताना चेस्ट अप करायचे, हात हे असे किंवा माग असले तरी चालतील हे असे, पण हे गुडघे ना मित्रांनो, गुडघे आपल्याला असे पुढे नाही आणायचे. हे जे आपला पंजा आहे ना, हे पायाची बोट आहे ना, ह्याचा लेवलला ह्याच्या लेवलच्या पुढे नाही गेले पाहिजे. हे डायरेक्ट वन आणि हे पूर्ण खाली बसायचे, हे हे पूर्ण खाली बसायचे. तुम्ही काय करा, वन टू थ्री, शंभर दोनशे चारशे पाचशे मारेल मी तर. हे आपला प्रॉपर मारायचे म्हणजे फाटते मित्रांनो. हे बघ, हे वन, हे पूर्ण खाली जायचे, टू थ्री आणि वीस झाले की होल्ड करायचं, हे पूर्ण खाली जाऊन one two three four five, एकदम रिलॅक्समध्ये. असं हे झालं, झणकाच बसला बाय पायाला, व दुसऱ्या दिवस चालताच नाही आलं पाहिजे, समजलं का. पण तुम्ही हा जर लेग वर्कआउट केला तर त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला चारशे मीटरचा दो राऊंड एकदम स्लो एकदम स्लोमध्ये पळायचे आणि त्याच्यानंतर चांगली stratching करायची किंवा त्याच्यानंतर आपल्या शंभर मीटरच्या दोन ते तीन स्ट्राईड मारायच्या. स्ट्राईड फक्त पाय उचलून टाकायचे. मी तुम्हाला दाखवतो पुढं. त्यामुळे काय होतं मित्रांनो, जे आपले मसल टाईट झाले असतात जरा रिलॅक्स होतात, बॉडी फ्लेक्झिबल होते, आपले लेग्स टाईट झालेले असतात. तुम्ही ह्याच्या आधी Workout केलेला नसतो, त्याच्यामुळे तुमचे पाय परत जाम होतात. त्यासाठी त्याच्यानंतर stratching करायची. आता stratching कशी करायची, stratching व्हिडिओ मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही तसेच रनिंग झाल्याच्या नंतर किंवा रनिंगच्या वर्कआउटच्या अगोदर तुम्ही ते stratching करत जावा. समजलं मित्रांनो. दुसरा वर्कआउट सांगतो तुम्हाला, लंजेस. सेम हा गुडघा पुढे न्यायचा नाही, या पद्धतीने chest up one two three four, ह्याच्यावरती पंधरा घ्यायच्या, नंतर परत ह्याच्यावरती पंधरा, आता वन टू थ्री फोर, lunges मारता मित्रांनो. ह्याच्यावरती पंधरा घ्यायची, ह्याच्यावरती पंधरा, हा झाला एक सेट. परत ह्याच्यावर पंधरा, ह्याच्यावर पंधरा, झाला एक सेट. ह्याच्यावर पंधरा, ह्याच्यावर पंधरा, एक सेट. आज आपल्याला तीन सेट करायचे मित्रांनो. आणि दुसरे मग काल्फ रेजेस मित्रांनो. काल्फ म्हणजे आपल्याला जिममध्ये काल्फ रेजेसची मशीन असते मित्रांनो, समजलं का? आता मी तुम्हाला कशी दाखवते कळत ना, मी मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, मी मारा मारत असतो तो. काल्फ रेजेसचे मित्रांनो पंधरा पंधराचे तीन सेट घ्यायचे, स्लो एकदम फील करत मारायचे. आणि त्याच्यानंतर डेड लिफ्ट, डेड लिफ्ट मारतो आपण वन. आता इथं काय माझ्याकडे बार नाही, पण मी एखादा व्हिडिओ देतो टाकून, माझ्याकडे असेल एखादा व्हिडिओ. मी डेड लिफ्ट मित्रांनो मारायचं. हे खूप हे जिम म्हणजे आपल्या बॉडीला वजन उचलायची सवय पाहिजे, स्ट्रेंथ पाहिजे आपल्या बॉडीमध्ये मित्रांनो. हा वर्कआउट तुम्ही शंभर टक्के करत जावा, करायचं आठवड्यातून दोन ते तीन वेळेस करायचा आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही मित्रांनो A B C drill, running drill तुम्ही स्किल वर्कआउट करता का नाही ते मला नाही माहिती, पण एबीसी ड्रिलमध्ये काय असतं, high knee, back knee, butt kick, front kick वगैरे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो एबीसी ड्रिल आहे. आता मी एवढं मोठ जास्त एबीसी ड्रिल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही, तर व्हिडिओ जायचा पन्नास मिनिटापर्यंत. त्यामुळे एबीसी ड्रिलचा मित्रांनो व्हिडिओ मी शंभर टक्के डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आपण पूर्ण तो आठवड्यातून मित्रांनो दोनदा एबीसी ड्रिल करा तुम्ही. एकदा तुम्ही दोन टाइम जर वर्कआउट करत असाल, एकदा सकाळी करा आणि एकदा संध्याकाळी करा, पण पूर्ण तीस मिनिटामध्ये पूर्ण असे झिंझिण्या झाला पाहिजे बॉडीला, तेव्हा आपला एबीसी वर्कआउट झाला माणसा. पण एबीसी वर्कआउट प्रॉपर करायचा आहे, तेच कशासाठी, Running speed वाढवणं त्याचं आहे, पण बॉडी अलाइनमेंट सुधारण्यासाठी, पूर्ण पाय व्यवस्थित पडण्यासाठी आणि स्ट्रेंथ हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे स्ट्रेंथ बॉडीला पाहिजे. एबीसी वर्कआउट तुम्ही चुकवू नका मित्रांनो. आणि स्पीड वाढवण्यासाठी मी तो सांगा तिसरा महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगितलं की आपला स्ट्राईड मारायचा, शंभर मीटरच्या दोन ते तीन स्ट्राईड किंवा ऐंशी मीटरच्या दोन ते तीन स्ट्राईड ह्या रोज झाल्या पाहिजे मित्रांनो. पण स्ट्राईड कशा, स्ट्राईड म्हणजे मित्रांनो आपल्या हे जे स्टेप आहे ना, आपली पूर्ण स्ट्रेट, पूर्ण बॉडी ही खुलली पाहिजे, ओपन झाली पाहिजे, म्हणजे हँडस्विंग झाले पाहिजे, बॉडी थोडीशी झुकून गेली पाहिजे आणि पूर्ण आपण हे दोन्ही पाय हे आपलं पूर्ण डांगा ह्या लांब लांब पडल्या पाहिजे आणि पूर्ण पंजावरती टाचा टेकवायचा नाही, त्यामुळे त्याला स्ट्राईड म्हणतात. आणि पूर्ण आपल्याला स्पीड वाढवण्यासाठी आणि आपलं जे बॉडी अलाइनमेंट आहे हंड्रेड मीटरसाठी ते खूप महत्त्वाचे असते. हे पूर्ण. आणि मी दाखवतो तुम्हाला, पण ही हँडस्विंग मित्रांनो रप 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 जेवढी तुम्ही हँडस्विंग फास्ट करसाल तेवढं तुमचं मित्रांनो शंभर मीटर ना जबरदस्त तुमचं इन्क्रीज होणार. त्यामुळं स्ट्राईड खूप मारलं पाहिजे. आणि शंभर मीटर जर तुम्ही प्रॅक्टिस करत असेल तर तीस मीटर, साठ मीटर, नव्वद मीटरच्या दहा दहा पंधरा पंधरा रॅपिडेशन मारलं पाहिजे. वीस वीस मीटरचं स्पाईक लावून मित्रांनो स्टार्ट शिकलं पाहिजे, तेव्हा तुमचा शंभर मीटरचा स्टार्ट चांगला होणार. इकडे या बरं. आणि मी तुम्हाला स्ट्राईड दाखवतो. आता मी लय दिवस प्रॅक्टिसमध्ये आहे, आता बॉडी बिल्डिंगची तयारी करते, मसल लय वाढलं, रनिंग भरपूर दिवस बंद आहे. मग तुम्हाला स्ट्राईड कशी असते मी तुम्हाला दाखवतो. पूर्ण बॉडी झोकून, बॉडी खाली झोकून पूर्ण पाय पूर्ण रांगा मोठ्या मोठ्या पडल्या पाहिजे या अशा एकदम स्पीडमध्ये मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं. आणि मगाशी मी तुम्हाला हे पण सांगितलं की आपल्याला high knee, front kick, back kick, butt kick हे आपल्याला फास्ट घ्यायचे, फास्ट म्हणजे एकदम फास्ट आणि एकदम फास्ट स्प्रिंट मारायचे पन्नास मीटर साठ मीटरची. परत बट किक घ्यायची, एकदम फास्ट करायची आणि एकदम स्प्रिंट मारायची पन्नास मीटरची. समजलं का मित्रांनो? आणि मित्रांनो मित्रांनो तुम्हाला एक वर्कआउट सांगतो, तुमच्या आठवड्यामध्ये एकदा तुम्ही ट्राय करा की दोनशे मीटर फास्ट जायचं, दोनशे मीटर वॉकिंग करत यायचं, दोनशे मीटर फास्ट जायचं, दोनशे मीटर वॉकिंग करत यायचं. मित्रांनो हे आठ ते दहा रॅपिडेशन तुम्ही मारायच्या, म्हणजे आठ राऊंड मारायचे, म्हणजे आठ रॅपिडेशन होणार दोनशे मीटरच्या. दोनशे मीटर फास्ट जायचं, दोनशे मीटर वॉकिंग करत यायचं, दोनशे मीटर फास्ट जायचं, वॉकिंग करायचं. आणि आठवड्यातून दोन वेळा तरी मित्रांनो ना तुमचं ना लॉंग रन पाहिजे. लॉंग रनिंग एकदा केलं तरी काय हरकत नाही. आणि आठवड्यातून दोनदा चार ते पाच किलोमीटर, म्हणजे हे स्लो स्लो सांगितलं म्हणजे तुम्ही नवीन सुरुवात करताय, बॉडीमध्ये ताकद नाही, स्पीड वाढवण्यासाठी, एनर्जी येण्यासाठी, एनर्जी म्हणजे एनर्जी येण्यासाठी फूड खायचे ते तर मी तुम्हाला सांगतोच, पण स्टे स्ट्रेंथ येण्यासाठी तर तुम्हाला हा वर्कआउट केलाच पाहिजे. नवीन विद्यार्थ्यांनी शंभर टक्के हा वर्कआउट ट्राय करा. आणि याच्यामध्ये आता आपण व्यायाम तर करतोच, पण याच्यामध्ये आपल्याला ना आहारही व्यवस्थित ठेवायला पाहिजे. म्हणजे दूध, अंडे, केळी हे मित्रांनो, चिकन हे आपल्याला प्रोटीनचा सोर्स झाला. पण कार्ब्ससाठी मित्रांनो आपण भात खाल्ला पाहिजे, चपात्या खाल्ल्या पाहिजे, भाकरी खाल्ल्या पाहिजे, बटाटे खाल्ले पाहिजे, रताळे खाल्ले पाहिजे. हे कार्ब्स म्हणजे हे तर ताकदीचं काम करतं मित्रांनो. चुकीचा डाएट मित्रांनो तुम्हाला चुकीच्या चुकीच्या दिशेने नेऊ शकतो, तुमचा स्ट्रेंथ वाढणार नाही. पण प्रोटीन पाहिजे, कार्ब्स पाहिजे, जेणेकरून ताकद आपल्या बॉडीमध्ये असेल तर आपण चांगली रनिंग करणार आहे आणि जास्त वेळ जास्त काळापर्यंत टिकू शकतो. आता नवीन नवीन महिनाभर जबरदस्त जेवढी ताकद आहे त्यांनी तुम्ही सुरुवात करसाल, पण जशी तुमची झीज होऊन जा झीज होत जाईल बॉडीची, तुमची बॉडी तुम्हाला साथ देणार नाही. आहार चांगला असला, व्यायाम चांगला असला तर तुम्हाला तो सर्वाधिक काळापर्यंत टिकू शकतो.
आणि आपण एवढा व्यायामही करतोय, योग्य व्यायाम चाललाय, योग्य आहार चाललाय, पण ह्याच्यामध्ये मित्रांनो सात ते आठ तासाची झोप पाहिजे मित्रांनो. झोप यासाठी की आपल्या बॉडीची रिकव्हरी झाली पाहिजे, नाही तर तुमच्या बॉडीला आराम भेटत नाही. तुमचा मसल थकलाय, त्याला आराम पाहिजे, तर तुमची रिकव्हरी होणार नाही आणि रिकव्हरी होणार नाही तर स्पीड वाढणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यामधून पूर्ण व्हिडिओचा एक निष्कर्ष सांगतो मित्रांनो की तुम्हाला पहिल्यांदा पायावरती जोर दिला पाहिजे. तुमच्या पायामध्ये मित्रांनो ताकद नाही आहे. A B C drill, skipping A B C drill तुमच्या तुम्ही केलं पाहिजे, जेणेकरून तुमची बॉडी अलाइनमेंट, स्ट्रेंथ आणि पूर्ण शंभर मीटरसाठी तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट झोप आणि तर तिसरी महत्त्वाची गोष्ट डाएट. तुम्ही डाएट व्यवस्थित करसाल तर सर्वाधिक काळापर्यंत टिकसाल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नवीन विद्यार्थ्यांनी मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. भरपूर दिवसांनी फिजिकलचा व्हिडिओ बनवला आहे आणि काय अडचण वाटली नवीन सुरुवात करण्यासाठी त्यांना मी शंभर टक्के क मी क कमेंटला उत्तर देणार मित्रांनो. कसा वाटला नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.